नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे 29 मे 2024 रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज लासलगाव सोलापूर येथे कांदा बाजारभाव काय निघालेला आहे, संपूर्ण माहिती पाहूया. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे आज 15 नगांमधून 300 क्विंटल कांद्याची आवक येथे दाखल झालेली आहे. कमीत कमी 500 रुपयापासून ते जास्तीत जास्त 1700 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कांदा विकला गेला. सरासरी कांदा येथे 1380 रुपये प्रति क्विंटल या दराने आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे विकला गेला. जास्तीत जास्त 1700 रुपयेपर्यंत येथे कांद्याला आज बाजारभाव भेटलेला आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आवक आज काय दाखल झाली पाहूया आपण. तर सोलापूर येथे मित्रांनो आज 100 कांदा गाड्यांची आवक इथे दाखल झालेली आहे. तर सोलापूरमध्ये काय बाजारभाव निघाला यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. तर व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ हा शेअर करा. चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.